नमस्कार. तर मला सगळ्यांना खरंच खूप आनंदाची बातमी सांगायची आहे, म्हणून मी आत्ता लाईव्ह आलेली आहे. आणि आपण थोडेसे लोक जॉईन झाले की आपण सांगणार आहोत. कारण कालच माझा बड्डे होता आणि मला बड्डेचं खूप मोठं सरप्राईज YouTubeकडून मिळालेलं आहे. आणि ते सरप्राईज काय आहे ते तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल. पण अजून एक गुड न्यूज सांगणार आहे मी. तर सगळे लोक जॉईन झाले की आपण मग ही गुड न्यूज सांगणार आहोत. खरंच YouTubeचा प्रवास वाटतो तेवढा सोपा नसतो. खूप मेहनत घ्यावी लागते यासाठी. आणि ती मेहनत मी रोज डेली घेतलेली आहे. रोज व्हिडिओ करणे, ते एडिट करणे, ते पोस्ट करणे, हे बोलायला जेवढे सोपे वाटते तेवढे ते करायला अवघड आहे. तर जी मित्रमंडळी YouTubeमध्ये काम करतात त्यांना हे माहीत आहे. पण जिद्द असेल तर माणूस काहीही करू शकतो, हेही तितकेच खरे आहे.
खूप अगदी 1 वर्ष झाले YouTube channel मी चालू केलेले आहे. 9 सप्टेंबर 2024ला मी माझं YouTubeचं चॅनल चालू केलं आणि पहिला व्हिडिओ पोस्ट केला. तर आज आहे 4 सप्टेंबर, म्हणजे अगदी 5 दिवसांनी कंप्लीट 1 वर्ष पूर्ण होणार आहे माझ्या YouTube चॅनलला. आणि 1 वर्षात मला जे हवं होतं ते सक्सेस मला मिळालं आहे. नहीं, अभी मुझे अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है. मेरा आता पेनचा प्रॉब्लेम नाही होते मला. मी ट्रीटमेंट घेतली. त्याच्यामुळे आता बेटर आहे मी. नहीं, अभी दर्द ही नहीं हो रहा है मुझे. मैंने एक्चुअली फिजियोथेरेपी का ट्रीटमेंट लिया. लाइक करो. आप आए हैं तो पहला लाइक करो. आज बहुत बड़ी खुशखबरी बताने के लिए मैं ऑनलाइन आई हूँ. कल ही मेरा बर्थडे था. आणि वाढदिवसाचं खूप सुंदर गिफ्ट मला YouTubeकडून मिळालेलं आहे. आणि हे सांगण्यासाठी मी आत्ता आज लाईव्ह आलेली आहे. सो गुड न्यूज ऐकण्यासाठी सगळ्यांनी लाईक करा पहिलं. मला सगळ्यांना सांगायचंय, ऑनलाईन जरा थोडेसे येऊ द्या. कारण डायरेक्ट अचानकपणे ऑनलाईन आलं तर पटकन येत नाहीत सगळे आणि त्यात आज वर्किंग डे आहे. 5 मिनिट. मैंने बेल्ट ही कहाँ रखा है वही पता नहीं रहता है मेरे पास. एक गद्दा है मेरे पास, वो रेगुलर रहता है. एक गद्दा लगा लूँ? हाँ, बोलो. बेलो, बोलो रेमो जी. हाय करो जो ऑनलाइन आ रहे हैं उन्होंने.
गद्दा मत लगाओ. नहीं, एक्चुअली ये ट्रैवल में यूज करने के लिए लिया है. मुझे एक्चुअली आप सब लोगों को खुशखबरी बताने की है, इसलिए मैं लाइव आई हूँ. लाइक करो प्लीज, आपने लाइक नहीं किया. बेल्ट लगाती हूँ मैं, आप लाइक करो. हाँ, ऐसा ही बता दो. हेलो. हेलो. आप बताओ, मैसेज पे बताएंगे तो भी कुछ प्रॉब्लम नहीं है. हाय करो सब, लाईक करो. मी सगळ्यांना एक गुड न्यूज सांगायला आलेली आहे. YouTubeकडून मला खूप सुंदर असं वाढदिवसाचं गिफ्ट मिळालंय. आणि लाईक करा प्लीज. जे पहिल्यांदा लाईव्ह आले त्यांनी सबस्क्राईब करा.
हॅलो. हॅलो. हाय. रेमो भाई, आप खाली अकेले इधर ऐसा लग रहा है मुझे. मैं लाइव ज्यादा आती नहीं ना. बेल्ट नहीं है अभी मेरे पास. कहाँ रखा है पता नहीं रहता है मुझे. है सिस्टर घर पे? हाँ, मेरे घर पे है. लगता है सब लोग सोए, कोई ऑनलाइन नहीं आ रहा है. मेरे को बहुत बड़ी खुशखबरी देने, लेकिन सब लोग रहेंगे तो बताने को अच्छा लगेगा. हाय.
काल माझा वाढदिवस होता आणि खरंच YouTubeकडून खूप सुंदर गिफ्ट मला मिळालेलं आहे. आणि ते गिफ्ट काय आहे ते मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय. आणि त्यानंतर एक सिक्रेट आहे, तेही मला तुम्हाला सांगायचंय. Thank you. Hi. Thank you. सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालंय. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट नसता तर ही गोष्ट शक्य नव्हती. आणि ॲक्चुअली 9 सप्टेंबरला माझं 1 वर्ष कंप्लीट होतंय YouTubeला. आणि त्याच्या आधी चॅनल मोनोटाईज होणं खरंच गरजेचं होतं आणि ते झालंय. त्याच्यामुळे मला खरंच खूप आनंद होतोय. आणि YouTubeकडून मला नेमकी वाढदिवसाच्या दिवशीच एवढं छान सरप्राईज आणि गिफ्ट मिळालंय की माझे 2K सबस्क्राईबही पूर्ण झालेत आणि माझे 4000 तास वॉच टाईमही कंप्लीट झालाय आणि खरंच खूप आनंद वाटतोय मला याचा. बाहेर ढोल वाजतायत.
सो मला वाटतं दुपारची वेळ आहे आणि कुणी लाईव्ह येत नाहीये, तर मी लाईव्ह संध्याकाळच्या वेळेस येईल आणि आधी पोस्ट टाकते, म्हणजे सगळेजण लाईव्ह येतील. चला तर मग बाय.